तर नमस्कार सर्वांचं स्वागत आहे आपलं पुन्हा एकदा एका नवीन ब्लॉगमध्ये. बरेच दिवस झाला आता व्हिडिओ येत नाही, कारण खूप धावपळ आहे. वेदला पण घरी आणले आणि पाऊस पण चालू आहे. शेताकडे यायला सहसा जमत नव्हतं. तर चला आज शेताकडे चाललो आहे. भरपूर दोन तीन दिवस झाला भरपूर पाऊस पडला, सकाळी पण भरपूर पाऊस पडलाय. अनेक भातं कापून टाकले, भातं पण भिजवलेत. चला बघू, भाताची खूप कापायला सगळीच भात आलेत, आपल्या पण भाताची तव निघून गेले. तर चला शेताकडं आज असं वातावरण तुम्हाला बघायला भेटेल. पाऊस वातावरण आहे आणि उन्हाळ्यामध्ये आपल्याला छत्री घेऊन शेताकडे यावं लागते. तर चला व्हिडिओ कंटिन्यू करा. चॅनलला नवीन असेल चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. तर चला जाऊयात आपण थेट शेताकडे. तर आताच पाऊस पडून गेलाय, भरपूर पाणी आलं होतं, त्याच्यामुळे शेताकडे यायला आपल्याला थोडा उशीरच झाला. तर इथं जाताना आपल्याला मस्त छान फुलपाखरं दिसले ते बघा, भरपूर फुलपाखरं तिथं, एकदम छोटी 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 छोटी. आणि सह्याद्रीमध्ये तुम्हाला अशी नजारे भरपूर पाहायला भेटते बघा. इकडे पिवळी पण फुलपाखरे आहेत भरपूर सारी. मन प्रसन्न करून टाकणार असं हे सह्याद्रीतलं वातावरण. चला व्हिडिओ तुम्ही कंटिन्यू करा. तर या ठिकाणी मस्तपैकी आपण हुलगा पेरला होता आणि तो छान पद्धतीने उतरून आलाय. बघा भरपूर सारी पालवी फुटली त्याला आणि त्याच्यामध्ये ही रंगबेरंगी छोटी छोटी फुलपाखरं पण बसली ते बघा. काळ्या रंगाचं आणि पांढऱ्या पट्टीरे असणारं सुंदर असं फुलपाखरू. सह्याद्रीमध्ये आपल्याला अनेक फुलपाखरांच्या प्रजाती बघायला भेटतात आणि ह्या गावाकडे आपल्याला याचा सुखद असा आनंद शेतामध्ये घेता येतोय. छान पद्धतीने ते फुलावळ्याचं जे झाड आहे त्याच्यावरती बसलेलं आहे, आलद असं उडून जातं. भरपूर सारी फुलझाडं आहेत. तर आपली ही भात शेती आहे, हे अक्षत आणि एकशे पंचवीस नंबर दप्तरी असं हे आपण पूर्ण पद पैकी आपण इथं गांडूळ खतावरती लावलेलं होतं, हे दोरीमध्ये लावलेलं हे भात आणि खूप छान पद्धतीने त्यांना लोंबी आले आणि बऱ्यापैकी आपल्याला उत्पन्न यातून भेटणार आहे. कापायला आलेले, पण आता पावसामुळे हे तव तर त्याची निघून गेले, पण पावसामुळे हे कापता येत नाही. बघा हे दो सगळेच वावर आपले कापायला आलेले. चला लवकरात लवकर पाऊस उघडल्यानंतर आपल्याला भात शेतीची सोंगणी बंद करायची आहे. आणि इथे आपण थोड्याशा घरी खाण्यासाठी मिरच्या लावलेल्या आहेत आणि त्या मस्तपैकी त्यांना फुटवा आला आहे. पण आता ह्या सततच्या दोन तीन दिवस पाऊस पडतोय, त्याच्यामुळे त्याच्यावरती खोबडा रोग जाण्याची दाट शक्यता आहे. त्याला एकदा फवारणी द्यावं लागलं आपल्याला.
तर हे टोटल शंभर झाडं लावलेत मिरचीचे आपल्याला घरी खाण्यासाठी. आणि समोर थोडंसं आपले घरी बटाट्यांना मोड आले होते, ते पण इथं थोडेसे आपण लावले होते. भरपूर सारे बटाटे लावण्याचा यावर्षी प्लॅन होता ह्या ह्या वावरामध्ये, परंतु वांदरं खूप त्रास देतात, त्याच्यामुळं तिथं यावर्षी आपण बटाटे कॅन्सल केले. हे वळाला अजून भरपूर पाणी आहे, ही भात अजून निसवतात काही आणि वातावरण खूप छान आहे. तर चला, हे आपलं चुलत्याचं झाप आहे आणि ही आपली बावडी म्हणजे विहीर पूर्णपैकी भरलेली आहे. बघा, सगळीच भातं कापायला आली.
हम्म.
इथं आपल्या चुलत भावाने काल आहे ना भात कापून टाकलं होतं आणि आज सकाळपासून भरपूर सारा पाऊस पडला होता, आता थोडंसं ऊन पडलं आहे. हे भात आहे ना पूर्णपैकी भिजवलेलं आहे. सगळीच भातं कापायला आले ते बघा, त्याची लोमटं पूर्णपणे ओली झालेली आहेत. सगळीच भातं जवळजवळ कापायला आलेले आहेत, पण काय झालं माहिती आहे का, या पाऊस चालू झाला त्याच्यामुळं भातं कापता येत नाही. आणि इकडं वर त्यांनी थोडंसं बागायत केलेले, टमाटे, मिरच्या, वांगे वा लावले. त्याच्यामध्ये हे राखणदार आपला बुजगावना तयार केला आहे. इकडं हे बटाटे लावले ते, पण पाण्यामुळे हे बटाटे काही झाले नाही. त्यानंतर इथं वाल प गोडवाल गोडवाल पेरलेलं आहे, भारी आले आता, पण वांदरांच्या भरवशावर आहे. इकडं लसूण पेरला आहे. आता हे गोडवाल खूप छान झालेत, पण आता वानरांची राखणी झाली तर मग हे गोडवाल राहणार आहेत, नाहीतर मग त्यांचा एवढं भार येऊन काहीच फायदा नाही. तर आमच्या जंगलाच्या कडेला शेत असल्यामुळं बहुतेक राखणी करावी लागते आम्हाला, तेव्हा ते काहीतरी आपल्याला पदरात भेटतात दाणं. तर हे आपलं फणसीचं वावर आहे, याचं पण सर्वच भात कापायला आलेत, म्हणजे जवळजवळ सर्वच भात शेतीतलं जे भात आहे ते ह्या घडीला सर्वच भात कापायला आलेत.
तर जवळजवळ सगळीच भातं कापायला आलेत, पण या पावसामुळे ना जर आता एवढ्या आठ दिवसात पाऊस जर नसता ही सगळीच भातं कापली असती आणि इथं गहू आपले मस्तपैकी उतरून आलं असतं. जिकडं पाहावं तिकडं सगळी भातं कापायला आले आणि वातावरण तर हे असं होतं. चला, थोड्या वेळापूर्वी पाऊस पडला होता ना, आता ऊन पडलाय. असंच ऊन पडत राहो आणि आपली सवनी लवकरच हो. अशी सगळी आपली वावर सगळीच भातं कापायला आले. झापातला पलवतो आणि आता झालं आपण बाजरी पेरायला. चला, आज हमारे साथ हमारा कैमरामैन हर्ष महादेवळी.
इथे काय?
तर आपल्याला इथं आपण हुळवळा जो पेरला होता तो भरपूर सारा पाहुणे झालं होतं, त्याच्यामुळे ते उतरलंच नाही. त्यामुळे ती जागा पडत राहण्यापेक्षा ना आपण बकरांसाठी थोडीशी बाजरी आणली होती, ती बाजरी आता आपण फोकून नंतर मग कुदळीनं खणून पेरणार आहे. तर हे आपलं बाजरी पेरायचं काम चालू आहे सध्या. एवढी जी जागा पडीत दिसते ती अशीच पडीत न राहता पाऊस पडतोय तर म्हटलं आपण थोडीशी बाजरी आपल्या शेळीसाठी आणि बकरांसाठी पेरूयात. ते त्याचंच आपलं पेरायचं काम चालू आहे. त्यानंतर मग आपल्याला ही ते दाणं बुजावेत म्हणून ते कुदळीनं खणायला लागणार आहेत. हे बघा, जागा पडीत राहिली नाही पाहिजे अशी प्रत्येक शेतकऱ्याला वाटते, कारण आता पाऊस पण कधी पण पडतो, त्याच्यामुळे थोडीशी बाजरी टाकू म्हटला म्हणजे पाण्याचं पण त्याला भरायचं तकलीफ नाही. तसं आपल्याला इथं भरण्याची सोय आहे, मोटर आहे आपल्याकडं. तर झालं ते पेरलेले ते जान दाणे होते बाजरीचे ते खुटाळून टाकू, म्हणजे बुजून टाकू, कारण एवढ्यासाठी आपण काही ट्रॅक्टर पकड धरू शकत नाही आणि बैल पण झोपू शकत नाही. त्याच्यामुळं थोडंसं मग हातानेच आपण कुदळीच्या साहाय्याने, टिकावाच्या साहाय्याने, खोऱ्याच्या साहाय्याने असं आपण हे बुजून घेणार आहे दाणं. तर असा हा पावसाचं वातावरण मित्रांनो खूपच नुकसान करू राहिले शेतकऱ्यांची. तर तुमच्याकडे पण पावसाने नुकसानी केले का नाही नक्की कॉमेंट करून सांगा. तर चला, पाऊस अधूनमधून येत होता, त्याच्यावेळी घोंगता म्हणून गोंगटी पांघरत होतो आपण. पटपटपट असं आपण शेतातलं आपले हे काम आहे, जे ऊन वारा पाऊस काही असला तरी कष्टाची कामं हे आपल्याला करावीच लागतात. जर शेतकऱ्यांनी जर कष्ट केले नाही तर नक्कीच खूप मोठं संकट आपल्या देशावर येण्याची शक्यता आहे. त्याच्यामुळे बळीराजा हा जपला पाहिजे. आपल्या शेतीत जे मिळणारं धान आहे ते योग्य रीतीनं आपण जोपासलं पाहिजे. त्याला शेतीतलं ते धान आहे भात ते काढायला आले, पण ते आता पावसामुळे थांबलो आहे आपण. हे बघा, हर्ष पण आला होता.
इकडं
हर्ष पण म्हणतो मला पण नाना कामं करायचे, मग त्याच्याकडं पण एक थोडंसं खोदायला दिलं होतं. तर आपण ती बाजरी पेरली तिचं आपण आता बुजवण्याचं काम चालू आहे. तर चला थोडीशी आपण विश्रांती म्हणून हर्षने थोडंसं घेतलं होता आणि मग पुन्हा एकदा पटपट असं आपण ही जी बाजरी पेरली होती ती नांगरून घेण्याचं काम केलं, म्हणजे कुदळीनं खुटाळून देण्याचं काम केलं.
लागल हा.
बघू आता पाऊस पडतोय, झाली तर झाली बाजरी, वंदोळभर बाजरी वाया गेल्याने काही होत नाही. त्याच्यामुळं थोडीशी आपण ट्राय केली पेरून, तरी छोटी छोटी वाढली तर आपल्याला बकरांसाठी आपल्याला खाद्य होईल शेळीसाठी. तर अशी पटपट अशी पेरून घेतली. वातावरण तसं भरपूर सारा पाऊस आला होता इकडनं टेकडीवरून. इकडे आमचा सुमित म्हणजे भाचा आपला टाकेदवरून आला, तो पण होता, तर त्याला ते शेक खोदायला गेलो होता. आता भरपूर सारा पाऊस चालू आहे आता सध्या बघा. मग अशी थोड्या वेळापूर्वी आपण बघितलं व्हिडिओमध्ये तर भरपूर ऊन पडलं होतं आणि आता दहा पंधरा मिनटाचाच गॅप आहे, लगेच पाणी जमा झालं, आता पाऊस पडायला सुरुवात झाली.
या पाण्यामध्ये दादू खणतोय. तर चला, आपली अशी बाजरी पेरून झालेली आहे. त्यानंतर जी आपली शेळी आणि बकरं होते ते चरायला सोडले आपण. तर चांगल्या क्वालिटीची आपली ही शेळी गेल्या वर्षी आपण विकत घेतली होती. तिला ह्या वर्षी काही तिने गाबड गाबडल्यामुळं बकरं काही दिले नाही, परंतु आता कालच तिला चांगल्या पद्धतीचं बोकड लावलेलं आहे. काल ती हिटवर आली होती, माझावर आली होती, तेव्हा तिला बोकड लावलं. चला जाऊयात आता घरी शेळी घेऊन, पावसाचं वातावरण झालं.
तर चला आपली थोडीशी बाजरी पेरली बकराली आणि आता शेळी चारायला सोडली. तर शेळी चरते आपली. या पावसानं भरपूर सारं नुकसान केलं आहे. भरपूर सगळीच भातं जवळजवळ कापायला आलेत, पण ह्या पाण्यामुळं सगळ्या शेतकऱ्यांचं नुकसान झालं आहे. बऱ्याच शेतकऱ्यांचे नुकसान म्हणजे भिजवले ती भाता आणि बऱ्याच शेतकऱ्यांची दाणे पडलेत, कारण पाऊस इतका जोरात येतो संध्याकाळवरून ना, तो भरपूर डाय पूर आला होता. एक दिवस तो डाय पूर आला होता, लय बेकार. तर तुमच्याकडे भातं कापायला आलेत का नक्की कॉमेंट करून सांगा, आणि हा पाऊस तुमच्याकडे आहे का नाही ते पण कॉमेंट करून व्हिडिओला नक्की कॉमेंट करा, स्किप न करता व्हिडिओ बघा. चला चॅनल नवीन असाल पुन्हा एकदा चॅनलला मित्रांनो सबस्क्राईब करून घ्या, व्हिडिओ कंटिन्यू बघत चला, शेअर करा. चला धन्यवाद, भेटूया पुन्हा पुढच्या व्हिडिओमध्ये.